आजारी असायच्या सासूबाई, त्यावेळेस नेहमी मॅडमचं म्हणणं असायचं, मला लवकर जावं लागतं घरी, आई आजारी असतात, आईंचं पाहावं लागतं. खरंच मी त्यांनाही म्हणजे ह्या ठिकाणी त्यांनाही ऋण व्यक्त करते, कारण आईची सेवा, सासूची सेवा करणं हे मुलांना शिकवत असताना मोठं काम त्यांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे. आज समाजामध्ये आताच काळजे महाराजांनी सुंदर या ठिकाणी सांगितलं, समाज प्रबोधन करत असताना आजच्या नव्या पिढीला ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव या ठिकाणी झाला पाहिजे. आज या ठिकाणी दुसरं न काही सांगता ज्या महाराजांनी सांगितलेल्या काही गोष्टी आपल्याबरोबर जाताना मुलांमध्ये अनुकरण आणलं तर मी समजेल या ठिकाणी ह्या मातेला पुण्यस्मरण आपण या ठिकाणी पुण्यदानाचं काम केलं असं समजू शकते. या ठिकाणी सर्वांचं पुन्हा एकदा ऋण व्यक्त करते आणि या मातेला सर्वांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. धन्यवाद.
या ठिकाणी एक सूचना आहे, उद्यापासून संत सावता महाराज मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. उद्यापासून उद्या सकाळी 11 वाजता कलश पूजन व सप्ताहाची सुरुवात होणार आहे. तरी सर्व भाविकांनी, सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमासाठी सर्वांनी 3 दिवस उपस्थित राहायचे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची. यानंतर श्रद्धांजली व्यक्त करण्यासाठी सन्माननीय RPI अध्यक्ष नवनाथ भाऊ कांबळे या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करतील. आणि त्यानंतर सर्वात शेवटी शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती सन्माननीय विश्वास काका ढमढेरे या ठिकाणी ऋण व्यक्त करतील.
आज या ठिकाणी कैलासवासी श्रीमती भागीरथी आईसाहेब सीताबाई भुजबळ यांच्या प्रथम वर्षश्राद्धच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वच मंडळी उपस्थित झालेला. माता भगिनी मोठ्या संख्येने महाराज या ठिकाणी असतात. ह्या माता भगिनींचं प्रथमतः मी ऋण व्यक्त करतो या कुटुंबाच्या वतीने. का तर त्यांचे चिरंजीव शंकरराव हे आमचे क्लासमेट, ते झाले मास्तर, मी झालो इस्त्रीवाला. आता काय ज्ञान ज्ञान हे विकत मिळत नाही. पांडा भाऊने सांगितले महाराजांनी. मग आता काय संदीप अण्णांनी मला बोलायचं ते मग संदीप अण्णाच बोलले. महाराज खात्यापित्या घरचा आहे, टिंगल नाही, एवढी ताकद आणि आवाज. हा आवाज काय फुकट नाही अण्णा, हा पहाडी आवाज आहे. हा आवाज म्हणजे पहाडी आवाज आहे. कसला माणूस असू द्या, हे गुरु या आवाज किंमती मित्रांनो, हे आवाज फुकट येत नाही हो. हे युनितून आवाज येतो. हे आईची पुण्य आहे ना तुमच्या मागं. तसे आमच्या शंकरन तीन भावांच्या मागं आहे ना, तसे तुमच्या मागे आहेत ना. कीर्तन करणं आमच्या जाकाते महाराजांना विचारा, एवढं सोपं आहे हो. अहो, किती वर्ष झाले हा माणूस, हा परिवार. यांचे आमची सौभाग्यवती वहिनी साहेब बघा, माणसं फुकट आहे काय? पदरचं काय तर नसकाराच्या भाकरी भाज आहे काय, याच्यात उत्पन्न नाही काय?
तू मला ठीक आहे, तुमचं ठीक आहे, आमचं काय, यांचं काय, महाराजांचं काय? हा आमचा व्यवसाय नाही. तुम्ही त्याच्याकरता त्याग केलेली माणसं. हे काय फुकट नाही हो. दिले हरी पालगवरी माराय कुठला माईक घेतला फुकायला लागला, चालतं काय? ओवीला धरून, विचारांना धरून आणि समाजात काय चाललंय ही जडणघडण तुम्ही चांगल्या रीतीने मांडताय म्हणून तुम्हाला सलाम. आज आमच्या आई साहेबाला जाऊन वर्ष झालेले आहे आणि या कुटुंबाने महाराज सुंदर असा कार्यक्रम आहे, व्यवस्था भारी केली. व्यवस्थेला बी किंमत आहे ना. ते हे फुकट करीत असताना हे फुकट नाही हो. आई बाबाच्या उन्हातून मुक्त व्हायचं म्हणलं ना 2 रुपये खर्चायला लागते. <laughs> हे फुकट नाही, इथं पैसे फेको तमाशे देखोय. एवढा समाज आज 2-2.5 तास इथं बसलेला आहे, हा फुकट. याच्याकरता आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. मी प्रथमतः ह्या भुजबळ परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्वांच अंतकरणापासून मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि या भुजबळ कुटुंबावर जे दुःख झाले वर्षापूर्वी, त्या वर्षाची आता आजच्याला सांगता झाली महाराज. हा, आणि त्या आचार्य आमची कारागीर मंडळी आहेत ना, ती कुठं गेले की पाहतात माझं भाषण ऐकतात, नवनाथ कांबळे काहीतरी बोंब टाकीत. ही वास्तुस्थिती आहे. पण मी खऱ्याला धरून बोलतो, थोडासा आहे कडवट पण सत्य आहे. म्हणून या ठिकाणी आईला आज आदरांजली वाहण्याकरता आमच्या सरपंचाने नामोल्लेख केला. मच्छू अण्णा बी सरळ माणूस आहे, साधा आहे, भोळा आहे, गावाचं सरपंच पण त्यांनी भोगले आणि अशा माणसाकडून आमचा नामोल्लेखाचा उच्चार झाला आणि आमच्या मित्राच्या आईला वर्ष श्रद्धेला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल या कुटुंबाचं ऋण व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा या परिवाराच्या वतीनं अंतकरणापासून मनापासून ऋण व्यक्त करतो. या मातेच्या चरणी चिरकाल आदरांजली वाहून या ठिकाणी थांबतो.
सन्माननीय गायकवाड सर, आपणास विनंती असेल आपण या ठिकाणी यायचंय आणि ऋण व्यक्त करायचंय. त्यानंतर सन्माननीय विश्वास काका ऋण व्यक्त करतील.
स्वर्गीय माता सीताबाई रामचंद्र भुजबळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित भुजबळ कुटुंबाचे पै पाहुणे, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, माता भगिनी, अबब आदरणीय सतीश महाराज काळजे यांनी मानवी जीवनावरती सुंदर असं प्रबोधन मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. महाराजांनी या ठिकाणी आई आणि वडील सांगण्याचा प्रयत्न केला. अनेक मान्यवरांनी या मातेचं जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न, या कुटुंबाची माहिती विशद केलेली आहे. मातेबद्दल सांगायचं म्हटलं तर एक आदर्श जीवन ही माता जगली आणि एक आदर्श कुटुंब निर्माण करण्याचं काम मातेने खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. आज मातेची तिन्ही मुलं, मग शंकर असेल, दत्ताभाऊ असेल, आमचे सहकारी मित्र, वर्ग मित्र आदरणीय माऊली गुरुजी असतील, ही सुद्धा शक्ती सामर्थ्य परमेश्वराने या कुटुंबाला देवो. त्यांच्या दुःखामध्ये माझे ढमढेरे कुटुंब, तळेगाव ढमढेरे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी असून या मातेच्या चिरंतन आत्म्यास चिरशांती लाभो अशी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. या ठिकाणी थांबतो.
कंटाळलेले आहेत. आता हे शेवटचं भाषण आहे. या आजींचं माहेर गायकवाडांचं होतं, त्यामुळे भावकीकडून मी भाषण करतो. गायकवाड हे असं आडनाव आहे, त्याला खाली उकार नाही, वर राफार नाही, वेलांटी नाही, त्यामुळे वळबदुरीशिवाय काम करत नाही ती. आणि हे गायकवाड आडनावाचं वैशिष्ट्य आहे. तर माहेरच्या वतीने मला बोललं पाहिजे. त्यांचं माहेर खमके होते, त्यांचे एक भाऊ होते आणि कोल्हे वस्तीवर एक लग्न ठरवायचं होतं. नवरदेव नवरदेवाचा मुलगा आई कोणी ऐकत नव्हतं. त्यांनी सांगितलं फक्त माझं ऐकायचं, बाकी भानगड बघायची नाही. आणि त्यांनी ते लग्न जमवलं. माणूस खमक्या असला पाहिजे. समोर येणारा स्पीड ब्रेकर क्रॉस करताना शॉकअप्सर सायलेन्सर जाता कामा नये. आणि हे काम त्यांच्याकडे काकांकडे होतं आणि मी त्यावेळेला उपस्थित होतो. आणि काका म्हणले, मी म्हणलं हे बोलतात बाकीचे आई वडील पोरग, ते म्हणले तुम्ही काळजी करू नका, मी आहे. ते माझ्यापेक्षा मोठे होते. आणि मला ती आठवण झाली आणि मला बोला वाटलं, मी बोललो. त्यांचे वडील शिक्षक होते, मुलं शिक्षक आहेत. शिक्षक ही संप्रदायाची सुद्धा शाळा आहे. ज्ञानेश्वर महाराज योगे साधिली या जीवन काळा, तुम्ही व्यवस्थित जीवन जगा, त्याला नित्य नियम पाळा, ती जीवन तुमचं सार्थक होईल. तुकाराम महाराजांनी सांगितलं अभ्यास कशाला म्हणायचं, असाध्य ते साध्य करीती सायस कारण अभ्यास तुका म्हणे. जे अवघड काम आहे तेच केलं पाहिजे, सोप्या गोष्टी करून उपयोग नाही. एकनाथ महाराजांनी संयम आणि नम्रता कशी असावी हे सांगितलेलं आहे. शरीर त्यागावे न भोगावे, मध्यभागी विभागावे. आणि रामदास स्वामींनी खमके राहण्यासाठी सांगितलं मिळमिळीत अवघेच टाकावे. आणि सावता महाराजांच्या बाबतीत तर काही सांगायला नको, मळा हेच त्यांचं पांडुरंग होता. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर अवघा भरला माझा हरी, वीट मोठ नाडा विहीर दोरी अवघी दुमदुमली पंढरी, सावताने केला मळा विठ्ठला बाई गोवीला गळा. पांडुरंगाची पालखी सावता महाराजांना भेटायला जाते. सावता महाराज तुकाराम महाराजांना पंढरपूरला येत नाही. कर्म महत्वाचं आहे आणि हे कर्म करणाऱ्याला देव आपोआप येतो, त्याच्या हृदयातच तो असतो. हनुमान आणि सावता महाराजांनी देव काढून दाखवला, बाकीच्यांनी प्रयत्न करू नये, कारण देव निघणारच नाही.
आता ही शाळा मी सांगितली. आता आमच्या शिक्षकाचं काय, मास्तर शब्द जो आहे तो टिंगलीने वापरला जातो, पण त्याचा अर्थ आहे मास्तर, आईच्या स्तरावर जो मुलांशी वागतो त्याला मास्तर म्हणतात. शिक्षक शब्दाला तीन गोष्टी असले पाहिजे: शिक्षण, क्षमता आणि कर्तव्य. इंग्रजी शब्द टीचर आहे. टीचरमध्ये कोणते गुण असले पाहिजे? टी म्हणजे ट्रू असलं पाहिजे, सांगितलेलं खरं असलं पाहिजे. ए म्हणजे तो ऍक्टिव्ह असला पाहिजे, कामात मग्न. काही जण पुढाऱ्याच्या मागे हिंडतात, तो शिक्षक नाही. ए म्हणजे ई म्हणजे एक्सपिरियन्स असला पाहिजे, तो शिक्षक वाटला पाहिजे, स्मगलर दिसता उपयोगी नाही. सी म्हणजे त्याचं कॅरेक्टर चांगलं असलं पाहिजे. एच म्हणजे हॉनेस्ट, त्याच्यावर लोकांचा विश्वास असला पाहिजे की हा शिक्षक म्हणून बरोबर आहे. काय घेऊन बसलं त्याचं ते काय शिक्षक वाटतं होय? खुळं आहे एकदम, असली चर्चा मागं नाही असली पाहिजे. आणि एच म्हणजे हॉनेस्ट, त्याने लोकांचा विश्वास प्राप्त केला पाहिजे. ई म्हणजे तो इफेक्टिव्ह असला पाहिजे, शिक्षक म्हणून त्याचा प्रभाव मुलांवर असला पाहिजे, पालकांवर असला पाहिजे, समाजावर असला पाहिजे. आणि आर म्हणजे रेग्युलर, शाळेच्या घंटेच्या वेळेला तो शाळेत असला पाहिजे. मी हे सगळं गुऱ्हाळ का सांगितलं? कारण महाराजांनी रस काढून दाखवला आणि तो ऊसाचा आहे, एरंडाचं गुऱ्हाळ नाही. शिक्षणाबरोबर संस्काराला महत्व आहे आणि संस्काराबरोबरच तुमच्या तब्येतीला महत्व आहे. माणूस सगळ्यात जास्त महत्वाची तुमची तब्येत आहे. शरीर हे सगळ्यात मोठं धन आहे, विद्या हे धन आहे. आपण या सगळ्या गोष्टी ऐकताना आणि माझं भाषण ऐकताना कंटाळा असाल त्याबद्दल क्षमा मागतो. या मातेला माहेरच्या वतीनं मी श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
निश्चित आहात. सर्वांचंच भुजबळ परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे असं सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. ज्यांना एका
हा सर ना.
आवडल्यास लाईक, शेअर.